जय काडसिद्ध. समर्थाने म्हटलेलं आहे दासबोधामध्ये, माता देऊनी कृपाळू झाला, भगवंत जगाला रक्षित असे. प्रत्येक प्राण्याला आई दिलेली आहे बघा. अगदी त्या मांगडी म्हणजे मांजरीपासून, मांजर, कुत्रा, अगदी माणूस, सगळ्यांना आई दिलेलं आहे. आणि आईच्या माध्यमातून भगवंतच सगळ्यांचा सांभाळ करतोय. कळलं की नाही? आणि भगवंताने ते काय विचारू नका, काय काय द्यायचं कमी ठेवलंय आपल्याला बघा ना. इतकं सुंदर नरदेह दिलेला आहे. त्याचं नरदेह वर्णन आपण दासबोधामध्ये पाहिलेलं आहे. कळलं ना? सगळ्या प्रकारचे अवयव दिले, सगळं सगळं कसं जिथल्या तिथे दिलेलं आहे बघा. कळलं की नाही? आणि पुन्हा आपण बघू ना, अन्न पाणी हे सगळं दिलं. आणि विशेषतः बघा ना, हवा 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 ऑक्सिजन, आपण हवेतून ऑक्सिजन घेतो ना, कधी आपण विचार केलाय? आणि हा ऑक्सिजन आपल्याला फुकटात मिळतोय. नदी नाल्यांमधून आपल्याला पाणी सुद्धा फुकटात मिळतंय. ठीक आहे, आता अलीकडच्या महापालिका ते चार्जेस लावतात, तो भाग वेगळा, पण भगवंतानी सगळं फुकटात दिलंय की नाही? कळलं की नाही? आता बघा, हवा, श्वास, आपण श्वास घेतो की नाही दररोज, ऑक्सिजन ऑक्सिजन. तर बघा, साधा हिशोब मी तुम्हाला सांगतो, आपल्याला ऑक्सिजन किती लागतं, कळलं की नाही? मी अगोदर एका प्रवचनात त्याचा उल्लेख केला होता. आता जर आपण पाहिलं ना, तर आपण दररोज जो श्वास घेतो ना ऑक्सिजन, तर आपल्याला दिवसाला साधारणपणे तीन सिलेंडर लागतात ऑक्सिजनची. त्यावेळेला मी हिशोब केला होता, त्या हिशोब केला होता आणि त्यावेळेला एका सिलेंडरची किंमत होती सातशे रुपये. मी प्रवचनात तो उल्लेख केलेला आहे. म्हणजे काय झालं, एका दिवसाला किती झाले, सात त्रिक एकवीस, म्हणजे हिशोबाला दोन हजार समजा. हां, आणि आपण समजा साठ वर्ष राहिलो ह्या देहामध्ये, मग साठ वर्षाचा हिशोब केला ना, तर किती झालं ऑक्सिजन? पाच कोटी रुपयाचं ऑक्सिजन झालं. आणि हे भगवंताने आपल्याला फुकट दिलेलं आहे. खरं की नाही? दिले ना, फुकट दिले ना. म्हणजे एवढी सगळी व्यवस्था केली आहे भगवंताने आपल्याला बघा, सगळ्या सगळ्या गोष्टी. मग आता इतकं झाल्यानंतर त्या भगवंताचं आपल्याला स्मरण ठेवायला नको का? कृतज्ञता भावाने आपण त्याला नमस्कार करायला पाहिजे की नको? आता बघा, सूर्य दररोज उगवतोय, मावळतोय, आणि सूर्याकडून आपण एनर्जी घेतो ना, उष्णता घेतो की नाही? कळलं की नाही? आणि ही सगळी आपल्याला प्रत्येकाला जशी जशी ज्याला आवश्यक आहे तशी तशी तो सूर्याकडून उष्णता घेतच असतो. हां, आणि सूर्याच्या आधाराने आपली सगळी कार्य चालतायत. कळलं की नाही? पण मला सांगा, कधी आपण अगदी कृतज्ञता भावाने म्हणतो का, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुः वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात? कधी ह्या गायत्री मंत्राचा जप करतो सूर्याचा? लक्षात घ्या, तुम्ही जप करा करू नका, सूर्याला काहीच फरक पडत नाही.
पण जर आपण कृतज्ञता भावाने सूर्याला जर नमस्कार केला, गायत्री मंत्र जर म्हटलं, तर आपला अंतर अंतर्यामी आपला विकास होतो. हा कृतज्ञता भाव जो आहे ना, हा जर आपण जागा ठेवला, जागा केला, अहो त्यातूनच मग भक्ती निर्माण होते ना. भक्ती भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे देवाबद्दल प्रेम. महादेव कुठे आहे? अहो प्रत्येकाच्या हृदयात देवच बसलेला आहे. पण हे आपल्याला समजून घ्यावं लागतं Kadsiddheshwar महाराजांसारख्या आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जाऊन. आणि जेव्हाही आपण कार्य करतो ना, तेव्हा आनंदी आनंद. कळलं की नाही? म्हणजे मग आपल्या जीवनामध्ये कुठल्याही समस्याच निर्माण होत नाही. कारण आता आपण कसं, आता आपण देहभावाने वावरतच नाही, आत्मभावाने वावरायला लागतो. आणि आपला सखा सोयरा कोण आहे? सद्गुरू आपला सखा सोयरा आहे. परमेश्वर आपल्या हृदयात बसलेला आहे. हा आपला भाव होतो. आणि हा जेव्हा आपला भाव होतो ना, तेव्हा आनंदाचे डोही आनंद तरंग अशी अनुभूती आपण घेऊ शकतो. कळलं की नाही? महाराज म्हणायचे, अहो आनंद कशाला म्हणायचं? ज्याचा तिरस्कार कधीही संभवत नाही आणि जे सतत हवंसं वाटतं त्याला आनंद म्हणायचं, बस. मग काय सतत हवंसं वाटतं? मी स्वतः. आणि स्वतःचा त्याग संभवत नाही, आणि स्वतः म्हणजेच आत्मा. कळलं की नाही? लक्षात आलं ना? लक्षात घ्या, जसं जसं आपण भक्ती मार्गात वाटचाल करतो ना, आपलं जीवन सुंदर होऊन जातं, सुंदर होऊन जातं. जीवनानंद आपण अनुभवू शकतो. आणि वसुधैव कुटुंबकम हा भाव आपल्या हृदयामध्ये दृढ होतो, दृढ होतो. म्हणून काही नाही, भक्ती मार्गाने वाटचाल करा. आणि लक्षात घ्या, नेहमी एक लिस्ट बना, माझ्याकडे काय काय आहे, काय काय नाही याचा विचारच करू नका. अहो केवढ्या गोष्टी आपल्याकडे आहेत बघा. म्हणून आपल्याकडे जेवढं जेवढं आहे ना, त्याचीच एक लिस्ट बनवा, एक लिस्ट बनवा, बस. लक्षात येईल की आपल्याकडे सगळं काय आहे, सगळं काय आहे, काहीही कमी नाही आहे. आणि त्यामुळे आपण आनंदाने जीवन नक्की जगू शकतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.